जर लेनिन आणखी दहा वर्षे जगले असते तर काय झाले असते? कदाचित स्टॅलिनने कधीच सत्ता घेतली नसती आणि इतिहासाने पूर्णपणे वेगळा मार्ग स्वीकारला असता. लेनिन यांना धोका दिसला होता. त्यांच्या अंतिम लेखनात त्यांनी पक्षाला ताकीद दिली होती की स्टॅलिन नेतृत्वासाठी अयोग्य आहेत. जर लेनिन वाचले असते तर ट्रॉट्स्की किंवा बुखारिन यांनी वेगळ्या सोव्हिएट भविष्याला आकार दिला असता, जे कमी क्रूर, कमी केंद्रीकृत असते. इतिहासकार रॉबर्ट सर्व्हिस यांचे मत आहे की स्टॅलिन नसता तर सोव्हिएट रशियाने अत्याचाराचे वाईट स्वरूप टाळले असते आणि तरीही ते टिकले असते. परंतु इतर लोक याच्याशी असहमत आहेत. स्टॅलिनचे प्रमुख चरित्रकार स्टीफन कोटकिन यांचा विश्वास आहे की नाझी जर्मनीचा सामना करण्यासाठी देशाला पुरेसा वेगवान औद्योगिक विकास करण्यासाठी स्टॅलिनसारख्या क्रूर व्यक्तीचीच गरज होती आणि ट्रॉट्स्कीच्या वैचारिक कट्टरतेमुळे शीतयुद्ध कदाचित अधिक लवकर आणि अधिक तीव्रतेने सुरू झाले असते. लेनिन एकोणीसशे चोवीसमध्ये मरण पावले. त्यांच्या जागी स्टॅलिन सत्तेवर आले. पण जर लेनिन जगले असते तर जग अधिक स्वतंत्र किंवा कदाचित अधिक धोकादायक झाले असते. इतिहास दुसरी संधी देत नाही, पण तो आपल्यासाठी असे प्रश्न सोडून जातो जे नेहमी महत्त्वाचे ठरतात.